कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या 21 डिसेंबरच्या भागामध्ये कबीर चिडतो आणि म्हणतो, वा साडी नेसून आलीस ना, अगं तुझं मंगळसूत्र मृण्मयीला सापडलंय. आता मात्र गुंजा हादरते. मृण्मयीताईंना मंगळसूत्र सापडलं म्हटल्यावरती तिला खूप टेन्शन येतं. त्यावरती कबीर म्हणतो, बस आता तुला काही नव्या नवरीला न्यायला पालखी नाही येणार आहे. मग गुंजा ट्रकमध्ये बसते आणि ट्रक डोंगरवाडीच्या दिशेने निघतो. डोंगरवाडीला ट्रक येतो आणि आता अंगद हे सगळं पाहतो आणि म्हणतो, ही तर मोलकरीण नव्या नवरीसारखी का बरं तयार होऊन आलेली आहे. त्यावेळेला अंगद ताबडतोब मायाला कॉल करतो. तोपर्यंत पोलीस आता कबीरला अडवतात आणि म्हणतात, तुम्ही इकडे नवीन दिसताय. कबीर त्यांना आपलं पत्रकारितेचं I card दाखवतो आणि मग पोलीस म्हणतात, ह्या तुमच्यासोबत आहेत का? यावरती कबीर म्हणतो, हो या माझ्यासोबत आहेत. मग गुंजा आणि कबीर दोघं निघतात. त्यावेळेला गुंजा म्हणते, आता ना हे सगळे पोलिसांची इकडे गस्त आहे, पण ज्या वेळेला सत्यादाला तुम्ही भेटाल ना त्यावेळेला मला पण तिथे असणं आवश्यक आहे. तोपर्यंत अंगद मायाला फोन करतो आणि तिला मेसेज पाठवतो की इकडे कबीर पोहोचलेला आहे. माया विचार करते, कबीर तुला वाटत असेल की मी तुझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण हा तुझा भ्रम आहे, मी तुझ्यापर्यंत पोहोचणारच, असा विचार करत आता मात्र माया खुश असते. इकडे मात्र मृण्मयीची अवस्था खूप बिकट असते. तिला सारखं सारखं मायाने सांगितलेलं आठवत असतं आणि इकडे सगळेजण तिची चेष्टा करत असतात. कबीर गेलाय म्हणून रुसून बसलेस का, असं म्हणत कविता आणि रेशीम तिला उठवायला येतात आणि तिच्या डोळ्यातले अश्रू बघून दोघीही हादरतात. तितक्यात तिथे मधू येते आणि म्हणे, तुम्ही त्रास देऊ नका बरं, कबीर गेलाय की नाही म्हणून तिला खूप वाईट वाटतंय, तर तुम्ही तिला असा त्रास देत बसू नका, असं म्हणत आता इकडे मधू तिला समजवते आणि म्हणते, अगं येईल कबीर लवकरात लवकर, तू नको बरं काळजी करू. यावरती आता मात्र विजया म्हणते, हो बरं. तितक्यात मृण्मयी सगळ्यांना मंगळसूत्र दाखवते आणि म्हणते, गुंजाच्या खोलीत हे मला मंगळसूत्र सापडलं. गुंजाच्या खोलीत मंगळसूत्र सापडलं म्हटल्यावर ती मधू म्हणते, अगं गुंजाच्या खोलीत? यावरती मृण्मयी म्हणते, तिचं लग्न झालं असेल का? मधू म्हणते, नाही गं, तिच्या गावाकडली काहीतरी रीत असेल. यावरती मृण्मयी म्हणते, गुंजाचं लग्न झालंय आणि ती कबीरसोबत डोंगरवाडीला गेले. मधू म्हणते, काय बोलतेस तू, अगं वेड्यासारखं काहीही बोलू नकोस, तुझं कबीरसोबत लग्न झालंय की नाही? आणि कबीर लवकरात लवकर काम आटपून येणार आहे, हे खाऊन घे बरं, असं म्हणत सगळे मृण्मयीला समजवतात. विजया थोडीशी दटावते. इकडे तोपर्यंत गुंजा आपल्या घरी आलेली असते. घरी आल्यावरती गुंजा आपलं घर एक क्षणामध्ये न्याहाळून घेते आणि गुंजा आता एकदम प्रसन्न होते. पण त्या क्षणाला तिला आता आपण केलेल्या सत्यादा आणि आता आईचा अपमान आठवतो, त्यांना तिकडून हकलवून लावलेलं आठवतं आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. त्यावेळेला गुंजा रडायला लागते. आपण केलेला अपमान आईच्या जिव्हारी लागला असेल आणि ती म्हणते, तू मला 7 फेरे घेऊन सासरी पाठवलंस, पण त्याच पावलांनी मी परत आले. परत आलेली लग्न झालेली मुलगी म्हणजे अर्धवट विधवा असते आणि या सगळ्यामुळे मला खूप त्रास होतोय आई. आणि तितक्यात तिथे बाहेर आता लगेच बाभळी येते. बाभळी बाहेर येते आणि म्हणते, गुंजा गुंजा तू आलीस, असं म्हणत बाभळी गुंजाला मिठी मारते आणि रडायला लागते. गुंजा म्हणते, I I मी आले. याच्यावरती बाभळी म्हणते, हे बघ तू ना स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यावरती गुंजा म्हणते, मी तुझा इतका अपमान केला, ज्या वेळेला तू आली होतीस तेव्हा मी तुला खूप काही बोलले, तुला राग नाही का आला? यावरती बाबळी म्हणते, बघ ती मनात सल ठेवू नकोस, तो राग माझ्या मनात नाही आहे, फक्त माझ्या मनात इतकंच होतं की तू तू न मला असं कसं बोललीस, तू मला असं कसं बोललीस मला, आणि त्या क्षणाला बोललीस याचं मला वाईट वाटलं ज्या क्षणाला तुझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस होता त्या क्षणाला तू मला असं बोललीस, तुझं घरच्यांनी लगीन पुन्हा लावत होते, तो क्षण मला ऊर भरून पाहायचा होता गं, पण तरीसुद्धा तू मला असं बोललीस याचं मला सल नाही आहे, तू मनामध्ये काही वाटून घेऊ नकोस, पोरीचं कोणतंही बोलणं आईला काही लागून राहत नाही, पण तुझ्या आयुष्यातला मोठ्या दिवशी आमचं ऊर न भरून आलं असतं म्हणून मला जरा वाईट वाटलं असं म्हणत आता इकडे लगेचच ती गुंजाला जवळ घेते आणि गुंजाची मिठी मारून आता गळा भेट घेते आणि म्हणते, तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कुठे आहे? हे बघ सवाष्णबाईंनी हे असं मंगळसूत्र नसलेला गळा भोंडा ठेवू नये. यावरती गुंजा म्हणते, आय अगं हाय ते मंगळसूत्र मी विसरून आले. आता मात्र इकडे बाबळी म्हणते, हे बघ हे मंगळसूत्र तुला मी देऊ का, तू घालतेस का? गुंजा म्हणते, नको आहे मला मंगळसूत्र नको असं म्हणत गुंजा आता बाबळीला मिठी मारते. त्याच वेळेला इकडे आता बुध्या येतो. बुध्या म्हणतो, आलीस? यावरती तिला आता बुध्या त्रास द्यायचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला लगेच बाबळी म्हणते, हे बघ माझी 4 दिवस मुलगी ते राहायला आली, तिला त्रास देऊ नको, झाल्या गोल्या गोष्टी आता सोळ्या सोडून दे. यावरती बुध्या म्हणतो, 4 दिवस नाही तुझी लेक कायमची राहायला आले. मग मात्र आता बाबळीला काही कळत नाही. त्याच वेळेला तिकडे आता कबीर आणि गुंजा यांचं स्वागत करण्यासाठी बाबळी आलेली असते. अख्खा गाव जमलेला असतो, कबीर आणि गुंजा यांचं स्वागत होत असतं. त्याच वेळेला कडू आजी येते आणि म्हणते, याला कुठेतरी पाहिलंय, याला कुठेतरी पाहिलंय असं म्हणत, हा शहरात लग्न असं म्हणत कडू आजी आता सगळ्यांच्या समोर येते. आता खरंच कबीर आणि गुंजाच्या लग्नाचं सत्य समोर येणार का? आणि म्हणजे त्यांचं लग्न, कबीरचं पुन्हा एकदा मृण्मयीसोबत लग्न झाले हे समजल्यावर ती सत्यादा काय ॲक्शन घेणार, पाहणं फारच रंजक ठरणार.